धर्मवीर संभाजी तरुण मंडळाच्या वतीनं आयोजित करण्यात आलेला हा पाळणा सोहळा. समृद्धी अनिल शिंदेचा सत्कार या प्रसंगी सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते होतोय. यानंतर पाळण्या सोहळ्यास सुरुवात करायची आहे.
प्रमाणात घराघरामध्ये पोहोचवण्यामध्ये सिंहाचा वाटा उचलला. जय आपलं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पाळण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या या ठिकाणी या भागातील सर्व मातृशक्ती आज जयंती उत्सव मोठ्या उत्साहात आणि आनंदाच्या वातावरणामध्ये संपन्न होतोय. स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली आणि हिंदू धर्म सर्वसामान्य.
पुरुषोत्तम बर्डेजी, अमोल बापूजी, नरेंद्र काळेजी, या कार्यक्रमाचे संयोजक आनंद जाधवजी, महामंडळाचे अध्यक्ष बनपट्टेजी, नाना काळेजी, दिलीप कोल्हेजी, अशोक निंबर्गीजी आणि मुदगलजी, लोंढेजी आणि बाकीचे सर्व व्यासपीठावरील मंडळी, मी जास्त बोलणार नाही. आपल्याला सर्वांना उत्सुकता लागली आहे की हा पाळणा सोहळा कसा होतो हे पाहण्याचं. मी तुम्हाला फक्त एकच गोष्ट सांगतो, संपूर्ण महाराष्ट्रात गेल्या दोन तीन वर्षांपासून हा पाळणा सोहळा साजरा केला जातोय, परंतु असा सोहळा करता येतो याची संकल्पना दिली आपल्या सोलापूर शहराला, संपूर्ण महाराष्ट्राला. सहा वर मला आठवत आहे, सहा वर्षापूर्वी मध्यवर्ती महामंडळाचे बर्डेजी, काळेजी हे सगळे लोकमत ऑफिसमध्ये आले होते. तीच ती मिरवणूक, तीच ती डॉल्बी, तेच ते लेसर, याच्यापेक्षा वेगळं काही आपण करू शकतो का याची चर्चा जेव्हा लोकमतच्या कार्याला सुरू झाली तेव्हा त्यातून आमच्या एक वेगळी संकल्पना बाहेर आली की संपूर्ण महाराष्ट्राला आदर्श घ्यावा अशी संकल्पना आपण देवा. एकोणीस तारखेला सर्वजण साजरा करतात, मात्र अठरा तारखेला रात्री बारा वाजता मोठ्या शिवछत्रपती चौकामध्ये एक वेगळा कार्यक्रम करू जो पाहून पूर्ण आदर्श महाराष्ट्र घेईल आणि तसंच झालं. ही सोलापूरला सुरुवात केलेली परंपरा संपूर्ण महाराष्ट्रभर आता शेकडो वर्ष चालणार आहे. गेल्या तीन वर्षापासून या मंडळातर्फे सुद्धा हा कार्यक्रम केला जातोय आणि दरवर्षी असा मोठाच व्हावा. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे प्रत्येक घराघरामध्ये शिवछत्रपती निर्माण होण्यासाठी सर्वप्रथम तुम्ही सर्वजण राजमाता जिजाऊ बनले पाहिजेत, एवढ्याच तुम्हाला मी सदिच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
सारखी गोष्ट अशी आहे की साडेतीनशे वर्षानंतर देखील आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती एवढ्या उत्साहात जल्लोषात का साजरी करतो? का बरं असं झालं की साडेतीनशे वर्षानंतर देखील छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात, आनंदात आणि शेकडोंच्या उपस्थितीत होते? याचं एकच कारण आहे की छत्रपती शिवाजी महाराजांची.
आदर्श छत्रपती शिवाजी महाराजांना हिंदवी स्वराज्य स्थापन करण्यासाठी एकत्र केलेल्या अठरा पगड जातींचा सन्मान आणि तोच सन्मान, तोच आदर्श आज देखील आज सोलापुरात आपला श्री शिव जन्मोत्सव मध्यवर्ती पाळणा सोहळा मध्यवर्ती महामंडळ देखील ठेवत आहे. खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात आपल्याला आपल्याला माहिती आहे की भारतात अनेक राजे होऊन गेले, पण त्यापैकी कुठल्याही राजाची जयंती एवढ्या उत्साहात होत नाही. याचा एक कारण आहे, कारण छत्रपती शिवाजी महाराज वारसाने राजा नव्हते, तर कर्माने, धर्माने, संघर्षाने राजा झाले. हिंदवी स्वराज्याची सार्थकतेतून मुक्तता केली, आई बहिणींची सन्मान केलं आणि याचमुळे रयतेचे राजा बनले. त्यामुळे त्यांना अशा या भारत देशात, अशा या महाराष्ट्रात आपण जन्माला आलो ही आपली पुण्याई, आपण हिंदू जन्मलो ही आपली पुण्याई. आणि अशा या राजांचं, अशा या छत्रपतींचं पाळणा सोहळा उत्साहात साजरा केला जातो. आणि खरं तर मी स्वतःला भाग्यवान समजतो की महामंडळाने मला वडार समाजासारख्या समाजातून मी आहे, मला उत्सवाध्यक्ष म्हणून यावेळेस संधी दिली आणि या ऐतिहासिक सणांचं साक्षीदार होण्याचं मला भाग्य प्राप्त करून दिलं.
मंचकावर उपस्थित असलेले सर्वच नेतेगण आणि आपल्या सगळ्यांना ज्यांनी सगळ्यांनी एकत्रित केलंय असे तुम्हा आम्हा सगळ्यांचे लाडके, ज्यांना आपण लाडाने नेता म्हणतो, ते सगळेजण आपण इथं उपस्थित आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास साडेतीनशे वर्ष झाल्यानंतर सुद्धा तुम्हाला आम्हाला माहित आहे की आपण रोजच्या जीवनामध्ये विसरू शकत नाही. इतका प्रभावशाली आपल्या जन्मल्या प्रत्येक व्यक्तीला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावन नगरीत महाराष्ट्रात जन्मलो ह्याचं आपलं भाग्य आहे. आज छत्रपती शिवाजी महाराजांना समजून घेण्याच्या आधी आई जिजाऊ समजून घेणं खूप महत्वाचं आहे. कदाचित विचार करा, राष्ट्रमाता जिजाऊ नसत्या तर छत्रपती शिवाजी महाराज घडले नसते, राष्ट्रमाता जिजाऊ नसत्या तर छात्रवीर संभाजी महाराज घडले नसते. जिजाऊंचा खूप मोठा वाटा आपल्या या दोन्ही छत्रपती घडवण्यामध्ये आहे आणि आज सुद्धा जिजाऊंचा वारसा घेऊन आज इथं अनेक अनंत महिला आज इथं बसलेल्या आहेत. राष्ट्रमाता जिजाऊंचा वारसा चालवत असताना त्यावेळेचा काळ वेगळा होता. आपल्याला तलवारी, काठी, लाठी, घोडसराव्याच्या लढाया का, तर आपल्याला या युगामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आपल्याला जिवंत ठेवायचा असेल तर आमच्या माता भगिनींना खऱ्या अर्थानं कणखर पद्धतीनं उभं राहणं गरजेचं आहे. आपल्या लेकींना शिकवणं गरजेचं आहे, मुलांना.
चांगले वळण लावणं, त्यांना व्यसनापासून बाजूला ठेवणं, या सगळ्या गोष्टी करण्याचं खऱ्या अर्थानं काम कोण करत असेल तर दोन्ही घराचा उद्धार करणाऱ्या आमच्या भगिनी करतात. एकदा या भगिनींसाठी खऱ्या अर्थानं टाळ्या वाजवा. कारण पूर्वीपासून सांगितलं जातं की एक मुलगी शिकली तर ती एक नाही तर दोन दोन घराचा उद्धार करते. आणि आपण खऱ्या अर्थानं जन्मल्यापासून ते शेवटच्या श्वासापर्यंत संसार, आपल्या सगळ्या जबाबदाऱ्या करण्यामध्ये आमच्या सगळ्या माता भगिनी व्यस्त असतात. पण हे सगळं करताना आपल्याला प्रेरणा कुणाची मिळते तर इथं पाळण्यामध्ये बघा, छत्रपती शिवाजी महाराजांचा पाळणा तुमच्या हातून होतोय. ह्याच्यापेक्षा भाग्य कुणाचं नाही आपलं. एवढं मोठं भाग्य आपल्याला लाभलंय की आपण अनेक लोकांच्या वेगवेगळ्या कार्यक्रमाला जातो, पण आज किती आनंदाने आमच्या भगिनी तयार होऊन आलेत, त्यांचा ऊर भरून आलाय की छत्रपती शिवाजी महाराजांचा पाळणा. तुम्ही जरा विचार करून घ्या, साडेतीनशे वर्षापूर्वी.
मित मितवली शुभा शिवानी, जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. शिवशंकराचा कोणी भवानी तलवार, गणराक्षसांचा करोणी संहार, करणी मातेचा देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव की जय भवानी. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. जिजाऊ. हर हर.
प्रमुख मान्यवर अतिथींचा सत्कार.
क्षत्रिया घरी बाळ शिवाजी पहिल्या अवतारी, जो बाळा जो रे जो जो. चौथ्या दिवशी केला शृंगार, आले तानाजी मामा शेलार. धन्य शिवाजीचा शोभे सरदार, जो बाळा जो रे जो. धन्य शिवाजीला शोभे सरदार, जो बाळा जो रे. पाचव्या दिवशी पाचवी केली, धन्य अंबिका जाऊन आली. जय प्राप्ती राजांना दिली, जो बाळा जो रे जो. प्राप्ती राजांना दिली. सहाव्या दिवशी लावून लळा, कानी कुंडल मोत्यांचा माळा, गंध केशरी कंपाळी टिळा, जो बाळा जो रे जो. केशरी कपाळी टिळा, जो बाळा जो रे जो. जिजाबाईच्या पोटी जन्मला हिरा, त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा, जो बाळा जो रे जो. त्याच्या टोपीला मोत्याचा आठव्या दिवशी आठवीचा थाट रंगीत फरशा टाट जो बाळा जो रे जो. महादारातून काढिली वाट जो बाळा जो रे जो. नवव्या दिवशी नवरत्न हिरा जसा मोत्याने गुंफिल्या तारा, त्याच्या स्वरूपाचा प्रकाश सारा जो बाळा जो रे. स्वरूपाचा प्रकाश सारा जो बाळा जो रे.
हॅलो हॅलो, ये की इकडं जरा समोर बोल की. हॅलो, इकडं याल दहा पंधरा मिनिटात. अजून वेळ आहे, ये ये तर ये. कुठली आहे? घरात आहे की घे. अरे घे बिनधडक जा. ए खाली मशीन आहे, खाली मशीन आहे. ये ये मागे. नाही म्हटलं तर परत कुठं जरा मागे सरका.
खालून जा, खालून जा, खालून जा, उठून जाऊ नको.
खाली बस, खाली बस, जा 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 जा, खाली.
सर्व माता भगिनींना विनंती आहे, शिवभक्तांना वर हात करून सर्वांनी टाळ्या वाजवायच्या गाण्याच्या टप्प्यासमोर.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला.